नमस्कार, आज आपण बघूया जवाहर नवोदय विद्यालयासाठी उपयुक्त असे काही उतारे. उतारा क्रमांक एक. नारायण गुरु हे केरळमधील समाजसुधारक होते. ते गावोगावी फिरून सांगू लागले, माणुसकीने माणसे जोडा, माणसाचा धर्म एकच आहे. त्यांची ख्याती दिवसेंदिवस वाढली. गुरु यांनी केरळात आश्रम सुरू केले. गुरु यांची कीर्ती प्र गुरु यांची प्रसिद्धी त्यावेळी महात्मा गांधी व रवींद्र रवींद्रनाथ टागोर यांच्यापर्यंत गेली. गांधीजी त्यांच्या आश्रमात भेटायला आले. लोकांच्या मनात नारायण गुरु यांचे यांच्याबद्दल एवढ्या भक्तिभाव की त्यांचा शब्द जणू काही आदेशच. समाज सुधारण्याचे काम नारायण गुरु यांनी छत्तीस वर्ष केले आणि एकोणीसशे सव्वीस साली त्यांचे निधन झाले. चला आता आपण याच्यावरचे काही प्रश्न बघूया. ध्यान करण्यासाठी व आध्यात्मिक बाबीसाठी मार्गदर्शन करण्याचे ठिकाण म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक तीन, आश्रम. प्रश्न दुसरा.
थोडंच राईट करायचं आणि चांगली चारी पर्याय वाचायची.
अहो कमी बोलता तुम्ही मध्ये मध्ये, एक उतार होऊ दे होऊ द्यायचा ना.
चारी पर्याय वाचायचे, डायरेक्ट नुसता एकच पर्याय नाही.